या आंदोलनाच्या तसं तुम्ही
निश्चित दिसतंय तुम्हाला.
एकत्र आला.
आक्रमक होणार का?
आम्ही तुम्हाला आमची आक्रमकता कुठं कमी वाटते तुम्हाला?
तरी
मी एक लक्षात घ्या, मी आता सुद्धा तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात याचिका मराठा आरक्षणाच्या विरोधात आलती त्यावेळेस एकही कुठलाही लोकप्रतिनिधी बोलले, मी एकमेव आहे, आपण रेकॉर्ड तपासून बघू शकता. मी त्यावेळेस बोललेलो आहे की हे आरक्षण जर टिकवायचं असेल, आणि काय नेमकं आम्हीच पाप केलंय, तामिळनाडू बी भारतातलंच राज्य आहे, तिथं टिकतंय आणि महाराष्ट्रात टिकत नाही का मग?
पण दादा, तुम्ही म्हणता राजकारणाकडे विषय नेऊ नका, विषय राजकारणामुळेच राजकारणामुळेच या ठिकाणी अडकून पडलेला आहे.
माझं नाही, आम्हाला सत्ता एक लक्ष सत्ताधारी मंडळींनी ज्यांच्याकडे सरकार चालवायचे अधिकार आहेत त्यांनी जे आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता करणं ही त्यांची जबाबदारी आहे. मला वाटतं ते पूर्ण करावं आणि केलंच पाहिजे.
विरोधकांनी प्रेशर बनवून
निश्चित करणार. विरोधक कोण थांबलेला आहे? सगळेजण त्या ठिकाणी एकत्रित आहेत.
कितव्या दिवशी त्यांचं नेहमीच असं म्हणणं आहे की ज्यावेळेस ते सातव्या दिवशी सहाव्या दिवशी त्यांना बोलणं शक्य नसतं त्यावेळेस सरकार येतं.
त्यावेळेस सरकार येतं आणि बोलणी करतं, जे त्यांच्या बोलण्याच्या अवस्थेत नसतात त्यावेळेस सरकार बोलायला येतं.
ते तुम्ही किती दिवसानंतर त्यांना जागा करणार आहात सरकारला?
एक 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 नाही नाही नाही.
ते एवढा साधा एक प्रश्न आहे.
कसा म्हणता?
ते पाटील असं म्हणतायत की ज्यावेळेस माझी तब्येत खालावत चालली, प्रकृती खालावत चालली की मग ते चर्चेला येतात. तुम्ही पण आता पाचव्या दिवसाला दिवस हे किती दिवस सरकारला
मला वाटतं सरकार कायमस्वरूपी नाही. आपल्या माहितीसाठी आपण ऐका जरा, ज्यावेळेस पहिल्यांदा अंतरवाली सराटीला लाठीचार्ज झाला होता त्याही वेळेस मी आणि कैलास पाटील आम्ही दोघंही आलो होतो.
नाही, तुम्ही
आपण ऐका ना, माझा
मागचा इतिहास आम्हाला माहित आहे पाटील, प्रश्न साधा आहे की हे किती पाचवे दिवस, सहावा दिवस, सातवा दिवस,
नाही, एक एक.
हे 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 हेच सरकार करते.
आणि ते जास्त दिवस जाऊ नये म्हणून तुम्ही काय
आम्ही दादांना तेच सांगायचा प्रयत्न केला की त्यांना सरकारनं नुसतं खेळवत ठेवण्याचा प्रकार करतंय, समाजाला खेळवत ठेवण्याचा प्रकार करतंय. त्यामुळे आम्ही लोकप्रतिनिधी या नात्याने निश्चितपणे पूर्ण ताकदीने त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न करणार आहेत.
सरकार किंवा राजकीय दृष्टिकोनातून जरांगे पाटलाचा विधानसभेवर किती परिणाम राहील याच्यावर रिसर्च चालू आहे, याच्यावर अनेक समित्या काम करत आहेत.
मला वाटतं त्याच्यावर रिसर्च करण्यापेक्षा त्यांनी स्वतः आवाहन केलंय की तुम्ही आरक्षण द्या म्हणतात ना.
नाही, बस जर समजा आरक्षण नाही भेटलं तर मनोज जरांगे पाटलाचा काय इम्पॅक्ट राहील विधानसभेवर?
मी आजही तुम्हाला सांगतो की सरकारनं आता झालेल्या निवडणुकीमधनं त्या ठिकाणी शहाणं होणं गरजेचं आहे आणि जे समाज न्याय भूमिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सगळ्यासमोर मागण्या ठेवतो ते पूर्ण करणं अपेक्षित आहे.